नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल 2-3 व्हिडिओ मी टाकले होते. भरपूर शेतकऱ्याचे मला कालपासून भरपूर फोन यायले. भरपूर शेतकरी विचारतात की आम्ही घरची सोयाबीन आमच्याकडे आहे, आम्ही पेरावे का किंवा काय करावं, तुमचा सल्ला द्या. भरपूर जणांचे तेच प्रश्न आहेत, त्याच्यामुळे एक व्हिडिओ बनवा म्हणलं. आता आपण पेरणीचं सगळ्याला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगला पाऊस सगळीकडे चालू आहे. काही काही गावांना तर वापसा कंडिशन नाही आणि काही गावांना थोडाफार पाऊस कमी आहे. पण जिथे चांगला पाऊस पडला आहे तिथं आपल्याला पेरणी करणं गरजेचं आहे, ज्या की वापसा कंडिशन. आता बघा, पेरणी करण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं 100 मिलीच्या आतमध्ये पुढं पाऊस पडलेला असला पाहिजे. आतमध्ये असेल तर पेरू नका, जर जास्त असेल तर 100% पेरा. आपल्या जमिनीचा ओलावा बघा, त्यानंतर आपण पेरणी करा. आता पेरणीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो वाण निवड. भरपूर शेतकऱ्यांनी मला 2 दिवसापासून फोन करतात की आम्ही कुठल्या वाणाची निवड करावा, की आम्ही कुठले पेरले पाहिजे की जेणेकरून आम्हाला जास्त उत्पन्न मिळेल. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपली जमिनीचा पीएच कसा आहे किंवा आपली जमीन कशी आहे, आपल्या जमिनीमध्ये काय काय आहे. जेव्हा आपल्या जमीन जर चांगली असेल तरच आपल्याला 100% चांगलं उत्पन्न मिळतंय. परंतु आपल्या जमिनीचा जर पोत खराब असेल, पोत म्हणजे पीएच जर खराब असेल तर आपलं कुठलंही पीक लावलं किंवा कुठलाही वाण लावलं तर आपल्या तेवढं काही उत्पन्न देत नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाण निवड करत असताना आपल्या जमिनीचा माती परीक्षण करायचं होतं, परंतु आता वेळ निघून गेली. काही लोकांनी माती परीक्षण केलं असेल चांगली गोष्ट आहे, काही लोकांनी केलं नसेल तर चांगली गोष्ट आहे. परंतु आता ह्याच्यातून मधला मार्ग काय करता येईल की आपल्याला चांगलं उत्पन्न मिळवता येईल, यासाठी आपण काय केलं पाहिजे याविषयी मी थोडा सल्ला देतो. आता वाण कुठले निवडावं, भरपूर शेतकऱ्याची मला मागणी आहे, वाण कुठले निवडावं की घरची बियाणं वापरावं. आता घरच्या बियाणाच्या बाबतीत मला सांगायचं, घरी आपल्या सोयाबीनला भाव नाही म्हणून आपण सगळ्यांनी भरपूर सोयाबीन घरी ठेवलेले आहे, ही मलाही माहिती आहे. परंतु सोयाबीन उगवण क्षमता बघितल्याशिवाय आपण पेरणी करायची नाही. किंवा आपल्या सोयाबीनचा जर 10% ओलावा नसेल, आता बघा घरी तुम्ही टूर केले असेल, एकदम वाळवलेली असेल, कडक केले वाळवलेली असेल सोयाबीन, त्यात जर काहीच ओलावा नसेल तर ती उगवण येत नाही. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी काय करा, घरचे बियाणे 100 बिया टाका आणि उगवून बघा किती बियाणं उगवत आहेत, म्हणजे किती बिया उगवतात, त्यानुसार आपलं किती बियाणं वापरलं पाहिजे ह्याच्यावर ठरवा. त्यापेक्षा ह्याच्यामध्ये जर मॉइश्चर नसेल, आता बघा काही बियाणामध्ये एकदम कडक वाळून गेलं बियाणं असेल आपल्या घरी, 2-3 वर्षाचे सोयाबीन असेल तुम्ही पेरणार असाल तर 100% तुम्हाला ते सोयाबीन तेवढं ॲव्हरेज देणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही त्याच्या ओलावा किती आहे, 10%च्या आतमध्ये ओलावा आहे का? आता या ओलावा कसा मोबाईल ठोकळी पद्धत कशी मोबाईल, आपण सोयाबीनचे बिया घ्यायचे आणि दाताखाली ठेवायचे, 2 तुकडे समान आले की समजा जे आपल्या सोयाबीन ओलावा आहे व्यवस्थित. जर एकदमच कडक तुकडा व्यवस्थित झाला नाही तर समजायचं, आणि एकदम कडक लागत असेल खाऊन बघायचं, काहीच बोललं जर लागत नसेल तर समजून जायचं की बियाणं आपल्याला वापरायचं नाही. समजलं सगळ्याला? आता कुठल्या कुठल्या जाती वापरल्या पाहिजेत की भरपूर शेतकऱ्यांना कुठले कुठले वाण वापरावं, तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये 3344 वाण अतिशय चांगलं चालतंय. त्यानंतर आता बघा प्रत्येक कंपनीचं नाव वेगळं आहे, फक्त मी वाणांचा नंबर सांगतो, म्हणजे वाण कुठलं 162 3344 असेल, 162 असेल, त्यानंतर आपण सगळ्याला माहिती आहे 612 ही अतिशय चांगली व्हरायटी बी आहे. त्यानंतर 992 ही बी चांगली अतिशय व्हरायटी आहे. आता KDS मध्ये जर तुम्हाला बघायचं असेल KDS 776, KDS 726 हे बी वाणं चांगले आहेत, परंतु ह्याला फवारणी तुमचं नियोजन व्यवस्थित. आता बघा लक्षात घ्या, वाण कुठलंही असो फवारणीचं नियोजन जर व्यवस्थित असेल तर ते वाण आपल्याला उत्पन्न देतं. आता दुसरं एक महत्वाचं सांगायचं म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी सांगितलं की उत्पन्न चांगलं निघालं पाहिजे, तर ह्यासाठी आपल्याला काय करायचंय, सगळ्यांनी आपल्या जमिनीसाठी म्हणजे आपल्या एकरी 4 किलो सोयाबीनला ब्रँड GR हे खत आहे जी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. आता जे मी खतं तुम्हाला सांगतो हे नामांकित कंपनीचे आहेत, ह्यांचे रिझल्ट 100% आहेत. तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल तर मला फोन करा, त्या फोनवर आपण मी तुम्हाला फोटो पाठवल किंवा मी प्रॅक्टिकली आपल्या काही गावांनी प्लॉट घेतलेले आहेत, मी त्या प्लॉटवर मी स्वतःही ते खत पेरलेलं आहे 10 खताबरोबर. आता कुठल्याही खताबरोबर ते पेरायला जमतं तुमचं. आता खताचं सगळ्यात महत्त्वाचं मला लक्षात घ्या, आता मार्केटला खतं शॉर्टेज आहे. त्याचं कारण म्हणजे की आपलं ऊसाचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये चांगलं होतं, ते क्षेत्र आता कमी झाले, म्हणजे खताचं शॉर्टेज असणार आहे शेतकरी मित्रांनो. आता मग तेच खतं नाहीत म्हणून आपण पेरणी बंद करायची का? नाही. तर याचा दुसरे खतं आता NPK असलेले खतं म्हणजे 3 मात्रा असलेले खतं वापरायला आपल्याला काय हरकत नाही. म्हणजे 10-26 असेल, 20-20 असेल, 20-20-0-13 असेल, त्यानंतर आपल्या बघायचं झालं 12-32-16 असेल, असे खतं जरी वापरले तरी चालते. काही लोक असे म्हणतात की DAP नाही मग आम्ही पेरावं काय, तर ह्या व्यतिरिक्त जरी आपण खतं जरी पेरले तरी चालते, काय अडचण येणार नाही. आता ह्याच्यामध्ये सगळ्यांना लक्षात घ्या, एकरी 4 किलो ब्रँड GR खत वापरायचे, यामुळे तुमच्या जमिनीचं pH maintain होईल. जमिनीच्या pH maintain झाल्यानंतर तुमचे जे खतं टाकतात ते लागू होतील. जे तुमचे जीवाणू जे जमिनीमध्ये सुप्त अवस्थेत गेले, जे आपण करंट कंटिन्यू रासायनिक खत वापरत आहोत, त्यामुळे ते जीवाणू सुप्त अवस्थेत गेले, सुधारण्यासाठी आपण ब्रँड GR हे खत वापरायचं. विल्लोड केमिकल कंपनीचं खत आहे, अतिशय चांगलं खत आहे. जे मी खतं तुम्हाला सांगतो ते अतिशय चांगल्या क्वालिटीचं असणार, ह्याचा रिझल्ट 100% चांगला आहे. म्हणून एकरी सगळ्यांनी सोयाबीनसाठी एकरी 4 किलो ब्रँड GR खत वापरायचं, बरोबर आहे का? आता हे कळालं खत. आणि ह्याचं दुसरं म्हणजे आपल्या बीज प्रक्रिया कशी करायची. आता बीज प्रक्रिया ही 3 प्रकारची असतात, जैविक असते, रासायनिक असते आणि बुरशीजन्य असते. जरी आपल्या 2 झाल्या नाही तरी केमिकली म्हणजे रासायनिक जे केमिकल बीज प्रक्रिया होणं गरजेचं असतं. आता केमिकल बीज प्रक्रिया करायची असेल तर काय वापरलं पाहिजे? मार्केटमध्ये भरपूर असे औषध आहेत, परंतु काही जे औषध आहेत ती की आधी शेतकऱ्याला सुद्धा स्वस्त असतील आणि त्याचे रिझल्ट चांगले असतील, ते औषध मी सांगत आहे. वेलोझाम म्हणून व्यक्त आपल्याकडे भेटते, वेलोझाम FS म्हणून आहे. हे जर औषध तुम्ही लावलं सोयाबीनला, लावायचं कसं बघा, एक 100 मिलीची बॉटल घ्यायची एका बॅगसाठी, एक आपल्या बिस्लरीच्या पाण्यामध्ये मिक्स करायची आणि त्याच्यावर शिपडायची, थोडंसं हलवायचं आणि थोडं एक अर्धा तास घंटा वाळू द्यायचं आणि नंतर पेरणी करायची. आता लक्षात घ्या, काही लोकांना तेवढा वेळ नसतो, काही औषध कशाला लावायचं म्हणतात, परंतु औषध लावणं अतिशय गरजेचं आहे. त्याशिवाय तुमच्या सुरुवातीला त्याच्यावर अटॅक होणार नाही, किडी रोगाचं होणार नाही, लवकर उगवणार नाही पीक. मग त्यासाठी तुम्हाला औषध लावणं गरजेचं आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर आता वेळ आहे, असं बी करू शकता. घरामध्ये तुम्ही ते टूर करून व्यवस्थित असं बीज प्रक्रिया करून नंतर पेरणी टायमा डायरेक्ट घेऊन जाऊ शकतो, असं बी करू शकता. हे मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल होणारे औषध आहेत आणि जर तुम्हाला कुठे मिळत नसतील तर 100% मला विचारा, मी तुम्हाला ते अवेलेबल कुठं आहे ते सांगतो.
समजलं सगळ्याला? आता लक्षात घ्या, पेरणी पद्धत मी मागच्या 2-3 व्हिडिओ पासून सांगितले. पेरणी पद्धत अतिशय, पेरणी हा आपल्या सर्वांसाठी शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असते. त्यामुळे सगळ्यांनी पेरणी अतिशय चांगल्या प्रकारे वापच्या कंडिशनमध्ये करा, ओलावा जमिनीचा बघा, सरळ पट्टा पद्धत पेरणी करा किंवा BBF तंत्र करा. आपण सगळेजण टोकन करत असलेलं अतिशय चांगली गोष्ट आहे, टोकन करा. परंतु ह्या सगळ्या ह्याच्यातून आपल्या आता माझा सल्ला देण्याचं काय कारण, मी आता तुम्हाला सगळ्यांना कुठल्या गोष्टीबद्दल सल्ला देणार लक्षात घ्या. आपण पेरणीपासून ते शेवटपर्यंत काढणीपर्यंत पीक की मार्केटपर्यंत आपण सल्ला देणार आहोत. तुम्हाला प्रत्येकाला सल्ला अगदी मोफत मिळणार आहे. माझं नाव सांगतो मी, अमोल भारत सोनवणे आहे. मी प्रॉपर धनेगाव, तालुका केज, जिल्हा बीडमधला आहे. आता सध्याला मी आपल्या शेतकऱ्यांना गाईड करायचंच काम करतो. भरपूर शेतकरी मला फोन करत असतात. मी 7 वर्षापासून या शेती क्षेत्रामध्ये आहे आणि ह्या शेती क्षेत्रामुळे मी जवळून शेतकऱ्याशी माझं कॉन्टॅक्ट असल्यामुळं प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हीही माझ्यापेक्षा अतिशय हुशार शेतकरी आहोत. मी तुमचा अनुभव घेतो, तुमच्यासोबत बोलतो, तेव्हाच मला समजतं की अरे शेतकरी याच्यापेक्षा चांगला आहे. त्याच्यापेक्षा असे चांगले शेतकरी भरपूर मला भेटलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मला योग्य असा सल्ला विचारा. जर तुम्हाला काही गरज लागली तर 100% सल्ला विचारा. आणि आपल्या सगळ्यांचा एक हेतू असणार की कमी खर्चामध्ये माझं जास्त कसं उत्पन्न मिळवायचं यासाठी मी सल्ला देणार आहे. तुमचं सहकार्य लागू द्या. तुम्ही फोन करून मला चर्चा करता, काही काही वेळेस मला फोन करायला आपला रिसिव्ह करायला वेळ भेटत नाही, परंतु मी काय नंतर करतो. जर कुणाचं असं काय असेल, तरुण पिढी आता शेतीकडे आली, त्यांनी तरुण पिढीनंतर शेतीकडे जनजागृती बघितलं पाहिजे. आपल्या दुसऱ्याला आपल्या पर्याय नाही, आपल्या शेती चांगली करणं गरज आहे, सुदृढ करणं गरज आहे. तर त्यासाठी आपल्या नवीन तंत्रज्ञान वापरणं गरज आहे आणि सल्ला घेऊन चालणं गरजेचं आहे. जर आपलं उत्पन्न वाढायची सल्ल्याची गरज आहे, सल्ला आपण घ्या, कुणाकडून घ्या, योग्य सल्ला घ्या. कुठल्या माणसाकडून सल्ला घेतात त्याला काय माहिती आहे ह्या बी गोष्टीचा विचार करा आणि सल्ला घेऊन योग्य असे मार्गदर्शन आपल्या सर्वांना मिळणं गरजेचं आहे आणि आपल्या सगळ्याचं उत्पन्न वाढेल. जर तुम्हाला काही लागली माहिती तर 100% माझा मोबाईल नंबर घ्या, 9356 84 86 आणि 95 ह्याच्यावर नक्की कॉल करा. आपले जे मी औषधं सांगितले किंवा खत सांगितले याचे रिझल्ट जर तुम्हाला पाहिजे असेल, फोटो वगैरे पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मला मेसेज करा, आपण तुम्हाला फोटो देऊ, त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवू आणि त्यानंतर तुम्ही वापरा. आता याच्यामध्ये दुसरे काय का, कुठलेही तुम्ही काही लावा, एकदा एक फोन करा, सल्ला घ्या मोफत. कुठली फवारणी करावी, कुठले खतं टाकले पाहिजेत, ह्याच्यातून एक होणार आहे की तुमचा उत्पादक खर्च कमी होईल. उत्पादक खर्च कमी झाला की आपलं मार्केट जरी कमी असलं तरी आपल्या पिकाचा उत्पादक खर्च कमी असल्यामुळे आपल्या मार्केटमध्ये जरी दिलं. आता बघा लक्षात घ्या, मार्केट आपल्या हातात नाही, पिकवणं आपल्या हातात आहे. पण मार्केट आपल्या हातात आणायचं असलं तर पिकवावं लागेल चांगलं, पिकवावं लागेल चांगलं आणि आपण शेतकरी एकत्र येणं गरजेचं. आता भरपूर शेतकरी एकत्र येत नाही, वेगवेगळ्याच मत आहे शेतकऱ्यांचं. आज सगळ्यात मोठा शेतकऱ्यावर दरिद्री येण्याचं कारण आहे की आपण शेतकरी एकत्र नाहो. आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मी म्हणत नाही की राजकीय दृष्टीने एकत्र या, आपण सगळं शेतकरी म्हणून आपली जात जर असेल तर आपले शेतकरी आहे, आपण सगळे एकत्र या. आपल्या मालाला कसा भाव चांगला मिळेल, आपण चांगलं पिकवायचं आणि माला कसा भाव मिळेल यासाठी शासन दरबारी आपण सगळ्यांनी एकत्र जाणं गरजेचं आहे. आणि आपल्या मालाची क्वालिटी, आपण मातीमध्ये सोनं पिकवतात पण त्या सोन्याची मातीमोल किंमत आहे आज मार्केटमध्ये, पण मातीमोल किंमत आपल्याला होऊ द्यायची नाही, आपल्या सोन्याची किंमत सोन्याच घ्यायची. यासाठी सगळेजण आपण एकत्र या. मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही माझ्यासोबत या. वेळोवेळी वेळ चॅनल बघा, आपले सल्ला विचारा आणि यानुसार आपण वेगवेगळं करू. ही सगळी माहिती आता लक्षात घ्या. शेतकरी मागं पडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण एकमेकाला आपण माहिती सांगत नाही. मी काय पेरलं, मी काय केलं, हे कुणी कुणाला सल्ला देत नाही, शेतकरी सांगत नाही, लपवण्याचा प्रयत्न करतो. लपवल्यामुळे आपलं उत्पन्न कमी हो, आपल्या बाजूचा शेतकरी सुधारत नाही. परंतु आपण जे करता ते आपल्या बाजूच्या शेतकऱ्याला सांगा, त्या शेतकऱ्याकडून मार्गदर्शन घ्या, त्याला बी सांगा आणि त्याची शेती वाढवा. बघा लक्षात घ्या, आपला शेतकरी म्हणजे आपले जात शेतकरी, जर एक शेतकरी सुधारला म्हणजे आपला देश सुधारला, देश सुधारला म्हणजे आपला शेतकरी वाढतो. यासाठी आपण सगळ्यांनी सुधारण्यासाठी एकमेकाला सहकार्य करा, एकमेकाला सल्ला विचारा, एकमेकाकडून माहिती घ्या आणि आपण सगळे शेतकरी एकत्र येऊन आपला देश कसा सुधारित विकास करता येईल, देश सुधारित करून आपण स्वतः कसे आपलं इन्कम वाढवता येईल, यासाठी आपल्याला सगळ्यांना सल्ला घेणं गरजेचं आहे. चला शेतकरी मित्रांनो, जर काय लागलं तर नक्कीच आपण मला कॉल करू शकता. चला, धन्यवाद सगळ्यांचा सहकार्य केल्याबद्दल.